मित्रांनो, मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर या सगळ्या महापालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि या राजकीय रणभूमीत एक महत्त्वाची चर्चा जोरात रंगत आहे, ठाकरे बंधूंची युती. मित्रांनो, ही कोणती छोटी गोष्ट नाही. युती झाली तर मुंबईतील राजकीय नकाशाच बदलू शकतो. शिवसेना उद्धव ठाकरेंची आणि मनसे युतीत एकत्र येऊन भाजप शिंदे युतीला एक जबरदस्त आव्हान देऊ शकतात. हे फक्त निवडणुकांचा खेळ नाही, तर मराठी राजकारणाचं मोठं युद्ध आहे. Uddhav Thackeray यांच्यासाठी मुंबई महापालिका निवडणूक म्हणजे पुन्हा सत्ता प्रस्थापित करण्याची संधी आहे. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर ही निवडणूक त्यांच्यासाठी रिव्हर्स मोड सारखी आहे. तर Raj Thackeray यांच्यासाठी देखील हा एक निर्णायक क्षण आहे. सातत्यानं अपयशानंतर मनसेला पुन्हा एकदा सत्तेजवळ आणण्यासाठी ही निवडणूक एक सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, आता समजलं का की फक्त युती नाही तर राजकीय भविष्याचं एक महायुद्ध आहे. ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा ऐकून कार्यकर्ते आनंदात आहेत. शिवसेना मनसे कार्यकर्त्यांमध्ये गप्पा रंगल्यात. बघा, आता आपण परत एकत्र येतोय असा उत्साह. पण हे सगळं इतकं सरळ नाही. काही नगरसेवक आणि स्थानिक पदाधिकारी मात्र गॅसवर आहेत, कारण त्यांना भीती आहे की जागा वाटपात त्यांची सत्ता कमी होईल की काय, मी माझा वॉर्ड गमावणार का, हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. युती झाली तर जागा वाटप हा मोठा मुद्दा ठरणार, कारण शिवसेना मनसे दोन्ही पक्षांची बलस्थानं म्हणजे मुंबईतील मराठी वस्ती, मराठी भाग, दादर, शिवाजी पार्क, माहीम, वरई, लालबाग, गिरगाव, भायखळा हा सगळा भाग. या भागातील जागा कोणाला मिळणार हे ठरवणं सोपं नाही. त्यामुळे जागा वाटपावरून पक्षांमध्ये वाद होण्याची शक्यता. ठाकरे गटाच्या माजी नगरसेवकांमध्ये एक दुसरं चिंता आहे, जर मनसेला जागा मिळाली तर आमची मेहनत वाया जाईल की काय. काही नगरसेवकांनी तर आधीपासूनच आपली सक्रियता कमी केली. मित्रांनो, अजूनपर्यंत युतीची अधिकृत घोषणा झालेली नाही, मात्र युती होणार हे सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या नगरसेवकांची नाराजी एक मोठं राजकीय गेम चेंजर ठरू शकतात. eknath shinde यांचं लक्ष या सगळ्यांकडे आहे, कारण युतीमुळे निर्माण होणाऱ्या नाराजीचा फायदा घेणं शिंदे गटासाठी मोठं स्वप्न आहे. त्यांच्या हातात सुमारे शंभरपेक्षा जास्त माजी नगरसेवक आहेत, त्यात पंचेचाळीस नगरसेवक हे थेट ठाकरे गटाचे आहेत. मित्रांनो, शिंदे यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. नाराज झालेल्या नगरसेवकांना आपल्याकडे खेचून आणून भविष्यातील महत्त्वपूर्ण निवडणुकीत ताकद वाढवता येईल. मुंबई ठाकरे गट आणि मनसे यांचा बालेकिल्ला म्हणजे मराठी वस्ती भाग. जर युती झाली तर जागा वाटप हे सर्वात मोठा प्रश्न ठरणार. मित्रांनो, यामध्ये कोणाला किती जागा मिळणार हे ठरवणं अगदी रणनीतीचा खेळ आहे. शिवसेना मनसेची ताकद जिथं जास्त आहे तिथं दोन्ही पक्षांचा संघर्ष जास्त तीव्र होणार आहे. दादर, शिवाजी पार्क, माहीम, वरई, लालबाग, काळाचौकी, गिरगाव, भायखळा या भागातील वॉर्ड्सवर जोरदार लढाई होईल. मित्रांनो, हे फक्त निवडणुकींचा खेळ नाही तर महाराष्ट्राच्या भविष्यातील राजकीय नकाशा बदलणार.
Uddhav Thackeray Raj Thackeray यांची युती झाली तर मराठी राजकारणात नवा अध्याय सुरू होईल आणि युती नाही झाली तर महाराष्ट्रात वेगळं समीकरण उभं राहील. या रणभूमीत कोण जिंकणार हे फक्त वेळ सांगणार, पण एक गोष्ट नक्की आहे, ठाकरे बंधूंचा खेळ आता नवं वळण घेत आहे. मित्रांनो, या युतीत एक गोष्ट लक्षात ठेवा, ही फक्त दोन पक्षांची युती नाही, ही मराठी माणसांच्या भावनांचं युद्ध आहे. एकत्र आल्यावर मराठी मतांचा एक बडा गट तयार होईल आणि तो गट कुणाच्या बाजूला जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जागा वाटप, नगरसेवकांची नाराजी, शिंदे गटाची रणनीती हे सारे घटक पुढच्या काही महिन्यात महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर मोठा ठसा उमटवतील. मित्रांनो, तुम्ही लक्षही ठेवा, कारण हा रणभूमीचा खेळ अजून सुरुवातीला आहे आणि ठाकरे बंधूंची संभाव्य युती हा या नाटकाचा पुढचा मोठा धडा आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.